जॉईन करा पटापट. सर्वांचं स्वागत आहे Apeksha the Supermom आयडीवर. ये है मेरे धन्नो, प्यारी सी राजा रानी सी दुलारी मेरे लाडो, जिसके दम पर मैं अभी जिंदा हूँ. मुझे नाज है मेरे धन्नो पर. चलो ऐ जा, आ गए, जाओ जल्दी जल्दी. अधीर मन झाले, मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले सख्या पिया सरी कुणी सुरेल धुंद स्वर हे आले. मधुर मन अधीर मन झाले. बालू, मगाशी कुठं गायब होता रे तू? आला नाही लाईव्हला. पहिला नंबर आला नाही तुझा लाईव्हला. हा, पहिला नंबरचं लाईक मी केलं. हो, पण तू रोज पहिल्या नंबरचं करतो. मगाशी कुठं गायब होता? खूप वेळा आवाज दिला तुला. कुठं हरवला होता तू आज? झालं का जेवण बालू? सोसला वारा मी, प्यायला पारा मी. शुभ दुपार. मी तर अजून पण गुड मॉर्निंगच म्हणून राहिले. हो, झालं जेवण माझं. हे पाखरू आपलं कुठे गेले? पाखरू येत नाहीत लाईव्हला आता. पाखरू, हॉटेल जगदंबा कुठे आहे? हे आहे बरं. बालू, वातावरण कसं आहे तुझ्याकडं?
बालूकडे वातावरण कसं आहे? छान छान. अरे थंड आहे का नाही? थंडी कशी आहे तुझ्याकडं? छान छान म्हणून राहिला तू तर. विक्सची गोळी खाऊ. काय सांगू बालू, अरे रोजच झालंय हे. गले में खिचखिच. ते गाणे ना, विक्स की गोली खा खिचखिच दूर करा. ओ बाबा बाबा, लगेच सपोर्टिव्ह कमेंट चालू. लोकेशन एवढं
काय निवांत? ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग.
येत आहेत वेटिंगला. अरे बालू, बाकीचे कुठे गेले? बाकी सगळे आपले महारथी कुठे गेले? कधी यायचे? ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए. बरोबर का नाही? बिहारी लाईव्हला गेले आहेत सगळेजण. हो का? नक्कीच गेले असतील बालू, तू म्हणतोय तर नक्की सगळे तिकडेच हजेरी लावत असतील. सगळे कंजूस मारवाडी झालेत.
ओम बालूकडून ओम आलेला आहे. ओम. मीठी मीठी बातों में मुझे फसाया है तूने. <coughs> Okay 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 okay. सबको लाके अ, सबको बुला के लाओ, बुला के लाओ, बुला के लाओ. बालू बालू बालू. काय रे बालू, तू एका रेसिपीच्या खाली कमेंट केली आणि तुला दादा बोललं तिथं, तुला काय वाटलं काय नाही रे? हम्म. अय बालू, जिथे बालू होता, बाळा होता, सोन्या होता, बाबड्या होता, तिथं डायरेक्ट दादा झालं. तुला काय वाटलं नाही का कमेंट करायला? तू एका रेसिपीच्या खाली कमेंट केली. माझ्या लाईव्हला तू बबड्या होता, सोन्या होता, पिल्लू होता, बालू होता, बबड्या, अजून काय होतं, बाळा होता, आणि कमेंटच्या खाली डायरेक्ट दादा झालास. काय वाटलं नाही का तुला कमेंट करायला तिकडे? आपण कशाला कमेंट करावी आपल्याला जर <coughs> असं डबल बोललं जाते? कशाला पहिला नंबर मारायचा नको तिकडे? येते का लक्षात मी काय बोलते? इथं एवढं प्रेम होतं आणि मग स्वतःच्या चॅनलवर प्रेम गेलं कुठं? तुला तेवढं समजत नाही का आपण प्रेम कुठं दाखवायचे, कुठं नाही दाखवायचे? आपल्याला कुठं प्रेम भेटते, कुठे नाही भेटत. इकडे काय बोलायचे तुम्हाला लोकांना समजत नाही कुठे जाऊन बोलायचे. <coughs> असंच प्रेम वाटलं. तू काय वाईट बोलला होता का? तुला लगेच बालूचं दादा केलं.
समजायला पाहिजे काय बोलले.
नमस्कार, आत्ताच तुमची आठवण काढली होती. म्हटलं हॉटेल कुठे गेले आज?
हे बघ,
<coughs> पाखरा दादा कुठं गायब आहेत? स्वागत आहे तुमचं लाईव्हला.
हाईट रेकॉर्डिंग ॲप ते केलं की मी त्या ॲपमध्ये रेकॉर्डिंग केलं ना, मग दिसणार नाही. स्क्रीनवर दिसणार नाही, कुठं दिसणार नाही तुला.
आज रोडवर शिकवणार ना?
दहा मिनिटं इकडे चालवा. दहा मिनिट इकडे चालवा.
हा, चालेल.
ठीक आहे. संतोष आलेच नाहीत लाईव्हला. छोटी चावी आहे मॅडम.
हा हा
ओ मॅडम, अहो छोटी चावी आहे ही, याला छोटी कोण बोलणार?
ठीक आहे. सॉरी. काम कर.
एम के हॅलो. आता नाही. ओके बालो, लक्षात ठेवायचं कुठे आपल्याला प्रेम, इज्जत कुठे भेटतं, काय आपण कुठे जाऊन बोललं पाहिजे. ट्रेनिंग चालू आहे हो. Thank you Balu. मला फक्त सांगणं असतं की भाई तुम्ही कुठे जायला पाहिजे. माझं म्हणणं नाही तुम्ही इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, पण भाषेवरून समजायचं काय करताय तुम्ही, कोणाची भाषा कशी बदलते, याच्यातच लक्ष द्या फक्त. बाकी तुम्ही कुठेही जा, नो डाऊट. आहे गावाला. ओके. संतोष आले नाहीत अजून लाईव्हला. संतोष कुठे गायब आहेत? नाही, बुलेट माझी नाही, माझी स्कूटी आहे. मी स्कूटी शिकवते, बुलेट नाही शिकवत. मिलिंद, सगळे गेलेत का भाऊ गावाला? अक्षय भाऊ, सगळे गावी गेलेत का तुम्ही? ठीक आहे बालू, विषय कट करून टाका आता. शेतकरी ब्रँड नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. शेतकरी ब्रँड आणि मिलिंद लाईव्हला लाईक करा. दोघांनी लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे दोघांचंही. जेवण वगैरे झालं का? ओके, काळजी घ्या दादा. मी तर केलं आहे ना. अच्छा, दुसरं लाईक कोणाचं आहे? तुमचं आहे का? शेतकरी दादा, काय चाललंय शेतात काम?
हो. तिसरं लाईक भावाचं आहे. धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. सकाळी शेतात आले आलेले आहे, जायचं आहे. शेतकरीने लाईक नाही केलं. अच्छा, <laughs> तुम्हाला बरं माहिती आहे शेतकऱ्यांनी लाईक नाही केले. हा, करतील करतील शेतकरी दादा, लाईव्हला लाईक करावं. बोला बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मीठी मीठी बातों से मुझको फसाया है. अहो, मी अर्चना बोलते दीदी. अ, लक्षात राहत नाही रोज रोज, जर तुम्ही आला तरच लक्षात राहणार. नाही आल्यावर तुमचं नाव सांगत जा, म्हणजे जे नवीन असतील आणि आय डीचं नाव जरी जेंट्सचं असेल तर लेडीज असतील तर सांगत जा. ब- बालू स्कूटी पुढे गेली, ती सारखी सारखी थोडी ना दिसणार आहे. मी आहे ना ट्रेनिंगला, ट्रेनिंग चालू आहे दादा. अक्षय भाऊ, माझं ट्रेनिंग चाललंय, म्हणजे मी ट्रेनिंग देते. अर्चनाताई बोला. ताई, लाईक केला आहे मी. ओके, चालते अशी तर अर्चनाताई धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एवढं छान लोकेशन आहे पुढे. सीसी तरी डाऊनच आहे. का बरं सीसी डाऊन आहे? अर्चनाताई, जेवण झालं का तुमचं? आज काय मेनू होता तुमच्याकडं? बघा, बावीस तेवीस माळ्याची बिल्डिंग आहे, जास्त असेल. काही खोटं वाटत असेल तर माझ्या I D. आता सध्या तर I D नाही बघू शकत. अर्चनाताई, तुम्ही असं करा ना, अं, माझ्या एखाद्या व्हिडिओला छान कमेंट करा, मी तुमच्या आयडियावर जाऊन बघेल काय तुमच्या व्हिडिओवर आहेत.
पिल्लू विमानात बसल्यावर मनात मनात म्हणती असलं एक घ्या आपल्याला, म्हणजे रोज घरी आणि हॉटेलला जाता. ओ घ्या की मग, पिल्लूची इच्छा पूर्ण करा. ऐकलं का? प्रायव्हेट घेऊन टाका एक विमान. ऐकलं का? प्रायव्हेट जेट घेऊन टाका एखादं. <laughs> पिल्लू पिल्लू विमानात बसल्यामुळे ते असले एक घेऊन टाका. सकाळी हॉटेल, संध्याकाळी घर. आज भारीच मेथीची भाजी, भात, वरण, छान मस्त मेनू. मग भाऊ करा, लेकीची इच्छा पूर्ण करा, म्हणजे कधी कधी आम्हाला पण तुमच्याकडे येता येईल बर का. हे बघा स्कूटी आले. नक्कीच नक्कीच आशीर्वाद. पुढे या हो, पुढे या. <coughs> नक्कीच नक्कीच आशीर्वाद नेहमीच आहे आणि कृपा पण राहील. नक्कीच एक एरोप्लेन घ्या. हा, आता इथून क्रॉस जायचं, ती गाडी गेली पुढे, त्या लेन मध्ये जायचं, पुढचा टर्न घेऊन परत यायचे. पण जाताना लेफ्ट साईडनीच जायचं, मधून साईडनी जायचं नाही. हा, लेफ्ट साईडनी जायचं, लेफ्ट साईडनीच यायचं तिकडून पण. कळलं ना? फार तिकडे पुढे सरळ रस्त्यात जाऊ नका.
नाही नाही, इथून टर्न घेतो.
हा, कट टू कट टर्न घ्या. बघते मी पहिलं कसं चालवताय तुम्ही. हळूहळू घ्या पुढे. सिग्नल इंडिकेटर शिकवलाय ना? इंडिकेटर शिकवलाय ना? इंडिकेटर द्या, त्या वापरायचा इंडिकेटर. या पुढे हळूहळू. चलो जाओ. बालू दादा मिस you. विमान डायरेक्ट ताईच्या टेरेसवर उतरायचं. येस, म्हणून तर बोलले छोटे घेऊन टाका, म्हणजे टेरेसवर उतरता येईल. आम्ही पण येऊ तुमच्याकडे कधी आठवण आली तर. हॉटेलवाले दादा आहेत का ताई? हो, हॉटेलवाले दादा आहेत. पाखरा दादाची आयडी आहे आपले. हा, ते इंडिकेटर वापरायचं असत. <laughs> हा ना, हे काय आता नवीन लोकांना सारं पिडून पिडून शिकवायला लागतं, सारखं सारखं काय बोलावं लागतं, असं करा तसं करा, सांगावं लागतं. इंडिकेटर द्या, हे पण शिकवलंय तरी पण सांगावं लागतं. द्या बाबा ते वापरा. हं. काही याय ना का जाय ना म्हणते मला मेन रोडला गाडी शिकवा. पाखरा दादा मिस you to. आपले सगळे महारथी कुठे गेले आज? कोणच नाही लाईव्हला. संतोष कुठे हरवले? अजय, संतोष, उत्तम दादा काय दुपारी दाखवत नाही त्यांचा चेहरा.
स्लो स्लो थांबा, उधर रुको, उधर से उधर जाओ. तिकडून यायचं आणि इकडे जायचं, तिकडून यायचं आणि परत इकडे जायचं. <laughs> घुमते रहो आरामात, हळूहळू जायचं. सिद्धेश नमस्कार. सिद्धेश खोटं बोलले तुम्ही माझ्याशी. लिंक कुठं पाठवली सिद्धेश? सिद्धेशने लिंक कुठं पाठवली? हाय सिद्धेश, शुभ सकाळ. लिंक पाठवली, लिंक पाठवली, पण पाठवली कुठे? मी इंस्टाग्राम चेक केलं, तुमची फक्त कमेंटच आहे मला. पाठवली ना, नाहीच आली तर कुठे पाठवली? काय राव सिद्धेश, झूठ बोले कौवा काटे. हा, झूठ बोलेगा तो कौवा काटता है, आपको मालूम है ना? बिहारी लाईव्हला गेले सगळे. बालूनी ठेकाच धरलाय बिहारी लाईव्हचा. बालू, तुला सगळं माहित आहे. सिद्धेश, नाही आली हो तुमची लिंक. मी ना लाईव्ह संपल्याच्या नंतर अख्खं इंस्टाग्राम उलट पुलट केलं. पहिली गोष्ट, लिंक येणार नाही तुमची मला. तुमचे मेसेज मी एक्सेप्ट केल्याशिवाय तुमचे मेसेज मला पोहोचणार नाही. शैलू दादा कुठं गायब असताय? शैलू दादा, तुम्ही फार विसरून गेले राव. तर इंस्टाग्रामला मी एक मेसेज तुमचा एक्सेप्ट केला ना का बाकीचे मेसेज येणार. तुमचा एक मेसेज पण नाही आलाय. तुमची फक्त एक कमेंट आली मला. सिद्धेश, काय हो असं करता? झूट बोलते. शैलू दादा, जेवण झालं का? नाही विसरणार. मग लाईव्हला येणं रस्ता चुकलेत का तुम्ही? हरवली पाखरं, हरवली पाखरं, माझी पाखरं सगळे उडून गेली रे दावा. ज्याच होती त्यांनीच नेली, आम्ही लावलेली माया वायाला गेली. खरे हे वाक्य एकदम बरोबर आहे. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, असं ना गाणं तुमच्यावर सगळ्यांवर परफेक्ट बसतं. किती पण प्रेम करा तुमच्यावर, किती पण गोड बोला, तुम्ही मला विसरूनच जाऊन राहिले. हा, लाईव्हची पाखरं सगळी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. ताई, आमच्याकडे हरिनाम सप्ताह चालू आहे. सकाळीच मी हा हरिपाठ ऐकला. शैलू भाऊ, सुबह मैंने आज हरिपाठ सुना बहुत दिन के बाद. नाही पहिला माझा रोज हरिपाठ मी बोलायची, अख्खाच्या अख्खा हरिपाठ. अर्धा तास लागतो अख्खा हरिपाठ बोलायला.
तुम्ही मला फॉलो केलं का? त्याशिवाय नाही येणार. नाही, असं नसतं ना, असं नसतं. तुम्ही मेसेज नाही केलाय, तुम्हाला फॉलो करायला फॉलो करा किंवा नाही करा तो विषयच नसतोय. बरं, तुमच्या ह्याच्यात सेटिंग असल्यामुळे तुम्हाला मेसेज पाठवायचं पण काही ऑप्शन नाही आहे. असू द्या, तुम्ही लिंक पाठवली नाही, तुम्ही जो झूट बोलले मेरे साथ, झूट बोले झूट. एक मेसेज आला असता तर तो मी एक्सेप्ट केला असता, मग तुमची लिंक मला आली असती, पण ते तर काहीच नाही झालं त्यातलं. आम्ही लावलेली माया आज मायाला गेली, पाखर सगळी उडून गेली. काय त्यामुळे मी पारायण करत असतो मंदिरात सकाळी सात ते नऊ, साडेनऊ. शैलू दादा, पण आपले सकाळी लाईव्हच नसते आता. आपली सा दुपारी लाईव्ह असते, रात्री लाईव्ह असते. तुमच्या हरिपाठाच्या टायमात अजिबात लाईव्ह नाहीये. जीने के लिए सोचा ही नहीं. सूरज दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, गुड आफ्टरनून. जेवण झालं का शैलू दादा? शैलू दादा नाही, सॉरी, सूरज दादा. बाई श शनी काम केलं. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा. तीनच लाईक, दहा बारा लोक आले, गप्पा मारल्या, पण लाईव्हला एकच दोनच लाईक. कैसा होगा मेरा? हा घसा खराब करून घेते मी अक्षरशः सगळा घसा कमेंट वाचून वाचून वाचून. काळ्या काचा अलाउड नाही तर लोक कशा काय दणदणीत काळ्या काचा वापरतात, गाडी वापरतात, मला कळत नाही. अशा वेळेस पोलीस कुठं असतात? ज्या बिना दिसता त्या साफसुथऱ्या काचा नाही आहेत गाडीला, अशा गाड्या कशा काय चालवून देतात पोलीस? ताई साहेब, दोन दिवस का बरे तुम्ही लाईव्ह वरती नाहीत? नाही नाही, आहे की मी लाईव्हला. काल रात्रीची लाईव्ह नाही घेतली, स- दुपारी घेतली होती. या टायमाला लाईव्ह झाली होती. बरं का अमोल दादा, पण आहे ना मी अं, दुसऱ्या आयडीवरून लाईव्हला आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना, स्कूटी ट्रेनिंगच्या आयडीवरून लाईव्हला येणार आहे. आणि तुम्हाला ब्ल्यू पण त्याच्यासाठी केलं होतं का जा तिकडे सबस्क्राईब करा, scooty training school school Apeksha the scooty training school टाका, अपेक्षा स्कूटी ट्रेनिंग टाका. पण तुम्ही ब्ल्यू दिलं, पण तुम्ही काय लक्षच नाही दिलं. नाही, नक्की काय चाललंय?
मी सर्व बिहारी लाईव्हला मी सर्व बिहारी लाईव्हला जातो, सी सी मध्ये बसून बघतो आणि कमेंट करत नाही. सर्वांनी सर्वांना बघतो. मी जर कमेंट केली तर मला बघता म्हणून मी कमेंट करत नाही. सर्वांना बघतो बिहारी लाईव्हला. हो ना बालू, हुशार आहे. मी पण तुझ्यासारखंच करते. मी पण सीसीत जाऊन बसते आणि सगळ्या लाईव्हला बघते, कोण कुठून जातं, कोण कुठे कमेंट करतं. माझंही लक्ष असतं बालू. तू मगाशी मला दिसला होता एका लाईव्हवर, बिहारी नव्हती, सासू सुनेची जोडी होती. आम्ही लातूरकर, आम्ही लातूरकर, आम्ही लातूरकर म्हणून कमेंट करत होता बालू तिकडे. चौथ्या नंबरचं लाईक सूरज दादानी केलेला आहे, धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. हो. मग मंदिरात पतंग वगैरे कार्यक्रम असतात दिवसभर. आम्ही सर्व तरुण मंडळी सप्ताह हाती घेतला आहे. नक्कीच छान काम करताय तुम्ही शैलू दादा, कंटिन्यू करत राहा, नो टेन्शन. बरोबर आहे. येस बालू, मी मी पण तुझ्यासारखीच खोटं नाही बोलत कधी. पाठवली लिंक बघा. सिद्धेश, तुम्ही तुमचा मेसेज नाही आलाय मला अजून. माझ्या स्क्रीनवर मेसेज येतात, त्याच्यामुळे ते अशा कुठे जाणार नाहीत मेसेज. चार कमेंट काय चार कमेंट केल्या तिकडे. हो बघितल्या मी, चार पाच कमेंट होत्या तुमच्या, दिसल्या मला. सिद्धेश जाऊ द्या, पिक्चर बघितलेत आम्ही. अशीच जर लाईव्ह राहणार असेल तर मी बंद करते लाईव्ह. कामात लक्ष दिलेलं परवडलं मला. चला बाय बाय गाईज, लाईव्ह बंद करून टाकते. तीस मिनिटं झाली लाईव्ह चालू करून. दोन दोन लोक तीन लोक आहेत लाईव्हला आणि चाळीस हजार सबस्क्रायबर आहेत. काय आग लावायची का असल्या सगळ्या सबस्क्रायबरला ज्यांनी फक्त चॅनलला आयडीला सबस्क्राईब करून ठेवलंय आणि लाईव्हला येत नाहीत. ओके सूरज दादा, बाय बाय, काळजी घ्या.
हा कुठला टर्न होता? कुठला टर्न होता हा?